हाय, हॅलो, नमस्कार. मी मिनल स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope सगळे मजेत असाल, मजेतच राहा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज मी तुम्हाला माझं संपूर्ण घर, घरातल्या सगळ्या गोष्टी, सगळ्या जिथल्या तिथे आणि सगळं घर टापटीप कसं ठेवते आज ते शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्कीच बघा. तर सगळ्यात अगोदर मी हॉलपासून आवरायला सुरुवात करते. तुम्हाला तर सगळ्या व्हिडिओमध्ये माहीतच असेल, पण आज मी तुम्हाला बाथरूम म्हणजे सुरुवात मी बाथरूम क्लिनिंगपासून केलेली आहे. जसं की आता सकाळी सकाळी उठल्यावर मिस्टर आणि माझा मुलगा जेव्हा घराबाहेर जातात ना, तर तेव्हा सगळ्या कामाची सुरुवात माझी तिथूनच होते. तर आज मला कपडे वॉश करायचे होते, तर वॉशिंग मशीन नसल्यामुळे मी कपडे छान भिजतच घालत असते. भिजत घातले की थोडा वेळ जरी ठेवले 1-1.5 तास तरी कपडे भिजतात आणि जास्त जोर लावून घासायची वेळ येत नाही. त्यामुळे म्हटलं चला आज सगळ्यात अगोदर कपडे भिजत घालूया. जास्त कपडे असल्यामुळे कपडे सगळ्यात पहिले भिजत घातले आणि त्यानंतर मग जे काही बाथरूममध्ये जे काही नाईट ड्रेस होते त्यांचे, तर ते सगळे मी बाहेरच ठेवत असते. बाथरूममध्ये सगळं एकदा स्वच्छ केलं की बाथरूममध्ये कोणतेच कपडे बिपडे मी ठेवत नाही. त्यानंतर आता बेसिंगचा एरिया जो आहे तो माझा बाहेरच आहे, म्हणजे हॉलला लागून आणि बेडरूमला लागूनच बाहेर बेसिंग आहे. त्यामुळे मग बेसिंगच्या इथे सुद्धा इतका पसारा होऊन जातो ना, सकाळी सकाळी इतकी घाई असते ना की सगळं तेलाचं, पावडरचं, सगळ्या गोष्टी तिथल्या तिथेच जशा का तशा ठेवलेल्या असतात. तर त्यासुद्धा मला जिथले तिथे आवरून ठेवायच्या असतात. कारण रोजच्या रोज प्रत्येक कामाला आहे ना, प्रत्येक 5 मिनटं जरी दिले किंवा 1 मिनिट प्रत्येक कामाला जरी दिला तर झटपट आपली कामं होऊन जातात आणि ती जागा अगदी टापटीप आणि नीटनेटकी दिसायला लागते. त्यानंतर आता पुढचं काम म्हणजे हॉलमध्ये सुरुवात केली. हॉलमधून सुरुवात करण्याचं माझं रिझन असं आहे की हॉल आपला हॉलमध्येच जास्त आपला पसारा असतो. लहान मुलं असले की संध्याकाळी खूप रात्रीपर्यंत पसारा करून ठेवतात. रात्रीचं आपण काही इतकं घर स्वच्छ करत नाही, कारण रात्री सकाळी उठून आपल्याला परत मॉर्निंग क्लीन करायचं असतं. त्यामुळे मग पसारा तसाच पडेल असतो आणि ऐनवेळी आपल्या घरामध्ये जेव्हा पसारा असतो त्याच वेळेस घरामध्ये अगदी कोणीही येतं. त्यामुळे मग सुरुवात तर मी हॉलपासूनच करते, कारण हॉल एकदा आपला चकचक दिसायला लागला ना तर आपल्या म्हणजे हॉलमध्येच जास्त करून आपले पाहुणे वगैरे जे असतील ते बसतात, कारण बेडरूम आणि किचनमध्ये इतकं काही फारसं कोणी जात नाही. तर आता हॉल क्लिनिंग करताना सगळ्यात अगोदर अंथरूण उचलून घेते, कारण अंथरूण पूर्ण पायाने म्हणजे तुडवलं जातं आणि सगळे आपले जे पायाची जी काही धूळ वगैरे कपड्यांना लागते, सगळ्यात अगोदर छान कपड्याच्या घड्या घालून बेडरूममध्येच ठेवत असते मी. तर बेडरूममध्ये सगळ्या गोष्टी ठेवून दिल्या. त्यानंतर मग आता सोफा आवरायला घेतला. सोफ्यावरचं 1 ते 2 वेळा मला दिवसातून काम असतंच, कारण शिवांशला पूर्ण ह्या ज्या उशा आहे सोफ्याच्या त्या पूर्ण खेळायला लागतं दिवसभर त्याला. तर म्हटलं ठीक आहे, दिवसभर त्याचं खेळून झालं की मग दिवसातून 2दा तरी मी असं क्लीन करत असते, एकदा सकाळी आणि एकदा सायंकाळचे 5 वाजता. तर आता सोफा आवरून घेत असते. सोफाचं कवर आहे जे ते चांगलं झटकूनच घेत असते. त्यानंतर एका साईडचं आवरून झालेलं आहे. आता दुसऱ्या साईडचे जे काही पडदे वगैरे आहे, म्हणजे घरामध्ये छान खेळती हवा आणि सकाळची जी काही प्रसन्न म्हणजे बाहेरचा जो उजाड आहे तो घरामध्ये येण्यासाठी सगळ्यात पहिले पडदे उघडून देते. त्यानंतर मग जे चार्जर वगैरे आहे त्यांच्यासुद्धा छान अशा व्यवस्थित चार्जर गुंडाळून तिथेच ठेवत असते, कारण लागल तेव्हा तिथून घेता येतं. आणि तसंच चार्जर कधी कधी ना म्हणजे होल्डरमध्ये किंवा स्विचमध्ये असंच घुसवेल असतं. तर त्यांना मी बऱ्याच वेळा सांगितलं की चार्जर लावून झालं की काढून घेत जा, पण ते विसरूनच जातात. मग त्या गोष्टी मला लक्ष ठेवावं लागतं, कारण घरामध्ये शिवांश खेळत असतो तिथेच आणि मग कसं चार्जरचं बटन कधी चालू राहतं तर कधी पिनमध्ये स्विचमध्ये कधी चार्जर लावेल असतं, तर म्हणून मग मला असं रोजच्या रोज करून घ्यावं लागतं. त्यानंतर आता हा जो कोपरा आहे ना आपला मेन डोरचा इथला जो एरिया आहे ना, तर तोसुद्धा मला आज रोज आवरून घ्यावा लागतो, कारण तिथे म्हणजे इतकी अडचण होऊन जाते की दरवाजा ओपन केल्यावर अगदी म्हणजे त्या सायकल जिथे ठेवलेलं आहे तर दरवाजा पूर्ण ओपनच होत नाही जोपर्यंत तिथे पसारा असला तोपर्यंत. आणि कसं आहे मग तिथून चाव्या वगैरे किंवा बाहेर जाताना खूप अडचण होऊन जाते. तर या सगळ्या सायकल वगैरे मी इथेच लावते, म्हणजे तो पॅसेज मला मोकळा भेटतो. त्यानंतर तिथे ज्या चप्पल वगैरे आहे शिवांशच्या त्या मी सगळ्या मोठ्यांच्या म्हणजे आमच्या दोघांचे ज्या चप्पल्स आहे त्या सगळ्या बाहेर ठेवते, पण शिवांशचे छोट्या छोट्या ज्या नवीन चप्पल आहे ते मी आतमध्येच ठेवते, त्यामुळे त्यासुद्धा छान नीट ऑर्गनाईज करून ठेवलेल्या आहे. त्यानंतर आता किचनमध्ये आले आणि किचनमध्ये आल्यानंतर इतकं सगळं जे तुमच्यासोबत काम शेअर करते आहे त्या कामामध्ये इतकं म्हणजे बिझी होऊन जातो ना की स्वतःकडे पाणी किंवा चहा प्यायचीसुद्धा फुरसत राहत नाही. म्हणून म्हटलं चला आता पाणी पिऊन घेऊया, कारण मला आज इतकी तहान लागलेली होती. म्हणजे रोज मी तुम्हाला कधी शेअर केलेलं नाही आहे, पण मला म्हणजे आज आहे ना शेअर करायचं होतं की कामासोबत आपण आपल्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. तसं तर मी तुम्हाला सांगते, पण माझ्याकडे स्वतःचंच दुर्लक्ष होत असतं. तर बऱ्याच वेळा घर इतकं सुंदर ठेवण्यामागे मी स्वतःकडे इतकं दुर्लक्ष करते. घरामध्ये तर मी बिना मेकअपचेच राहते आणि फक्त बाहेर जाताना मी एरवी मेकअप वगैरे करते, पण घरामध्ये थोडंसुद्धा मला माझ्याकडे लक्ष देता येत नाही जोपर्यंत माझं घर स्वच्छ होत नाही. आणि हे तर दिवसभरही चालूच असतं, कारण आता हे जे क्लिनिंगचं रुटीन आहे हे सकाळी 1 तासामध्ये तर जवळपास होऊनच जातं. पण जेव्हा शिवांश स्कूलवरून येतो ना त्यावेळेस त्याला घरी आणल्यावरती त्याला जेवू घालायचं, त्याला होमवर्क घ्यायचा, त्याच्यानंतर त्याला थोडा वेळ खेळायचं असतं. त्यानंतर त्याला जेव्हा झोपायला लावलं तर तो झोपायला जवळपास अर्धा पाऊण तास घेतो. नाटक करता करता इकडून तिकडून त्याला डोळा लागला की तोपर्यंत 5 वाजेल असतात. 5 वाजले की लगेचच दुसरी क्लिनिंग चालू होते, जसं की संध्याकाळचं सगळं जे काही घरामध्ये कपडे वगैरे, रुमाल, टॉवेल सगळ्यांच्या घड्या घालून ठेवायच्या, त्यानंतर दिवा वगैरे लावायचा, त्यानंतर मग मिस्टर आले की त्यांचा स्वयंपाक, चहा, अशा गोष्टी ज्या चालू होऊन जातात ना, तर जवळपास मला पूर्ण दिवसच लागतो सगळ्या गोष्टींमागे. कारण जोपर्यंत मुलगा छोटा असला ना तर त्यांच्याकडे पूर्ण लक्ष द्यावं लागतं, कारण होमवर्कसुद्धा ते त्यांचं त्यांचं करत नाही. अजून जोपर्यंत छोटे असले की आपल्याला त्यांना घेऊन बसावं लागतं, त्यांना प्रत्येक गोष्टी समजावून सांगावं लागतात, त्यानंतर मग ते मुलं करतात. आणि आजकालचे जे स्कूल आहे ते सुद्धा असे झालेले आहे की म्हणजे आपण कितीही फीज किंवा कितीही म्हणजे काही चांगल्या स्कूलमध्ये टाका, पण मग स्कूलमध्ये जितकं त्यांनी घ्यायला पाहिजे, तर माझ्या अंदाजे तरी होमवर्क भरपूर प्रचंड राहतो. कारण होमवर्क इतका राहतो की म्हणजे स्कूलवरनं आल्यानंतर त्याला 4 ते 5 बुक कंपल्सरी घरी होमवर्कला असतातच. आणि तितकं करण्यामागे म्हणजे आपल्यालासुद्धा डोकं पूर्ण वापरावं लागतं, कारण इतकं म्हणजे फारसं इंग्लिश वगैरे म्हणजे इतकं जमत नाही मला. त्यामुळे मग प्रत्येक गोष्टी पहिले मला बघावं लागतात आणि त्यानंतर मी त्याला शिकवते. तर आता ठीक आहे, फर्स्ट पहिलीला जाऊपर्यंत ठीक आहे म्हटलं, नंतर तर मी त्याला ट्युशन वगैरे लावणारच आहे. पण मग आत्ता सध्या तरी माझं रुटीन असं पूर्ण दिवसभराचं बिझीच असतं. त्यानंतर जे काही बाहेरचे कपडे वगैरे होते सुकलेले कालचे, ते सगळे घरामध्ये काढून घेतले, कारण आता दिवसभर जर तसेच राहिले तर परत अजून गारव्याने थंड होतील आणि आजचे जे कपडे टाकायचे ते टाकायला जागा राहणार नाही. तर छान कपड्यांच्या घड्या घालून सेट जर केलं ना तर आपलं घर नीटनेटकं आणि टापटीप दिसायला लागतं. भले हे काम आपल्याला रोज रोज तेच करायचं आहे, पण या गोष्टींचा आपण जर कंटाळा करत गेलो ना तर माझ्यासोबत तर असंच होतं. कारण कालचा जो दिवस होता, काल शिवांशला म्हणजे काल झोपायला त्यांनी लेट केलं, त्यामुळे मग लवकर सकाळी उठायला त्रास दिला, त्याच्यामुळे तो घरीच होता. तर घरी असल्यामुळे माझा पूर्ण दिवस असाच गेला. म्हणजे तुम्ही जर म्हणाल तर मला पूर्ण म्हणजे पूर्ण घराची क्लिनिंग माझी जसल्या तशी राहिलेली होती, कारण काल मला पूर्ण मनच लागत नव्हतं आणि पूर्ण प्रचंड प्रमाणात म्हणजे घरामध्ये म्हणजे मला स्वतःला काही कधीतरी असा एक दिवस येतो की आपल्याला स्वतःलासुद्धा असं वाटतं की बोर होतं आहे, करमत नाही आहे. तर अशा गोष्टी माझ्यासोबतसुद्धा होतात. तर कालचा दिवस तर मी काहीच काम केलेलं नव्हतं. चला म्हटलं आज काहीही न टाईमपास करता सगळं मला आवरायचंच आहे. त्यानंतर आता झाडू मारायला घेतला. झाडू मारताना सगळ्यात पहिले बेडरूमपासूनच मारते, म्हणजे कसं बेडरूममधनं बाहेर हॉलमध्ये कचरा काढता येतो आणि त्यानंतर किचनमधून. तर अशा पद्धतीने मी सगळं क्लीन करत असते. कानाकोपरा अगदी रोजच्या रोज असा आवरून घेत असते. तर एकदा का म्हणजे झाडू मारायच्या अगोदर आपण ज्या काही गोष्टी खाली पडलेल्या असतील जमिनीवर किंवा जे काही गोष्टी वस्तू म्हणा किंवा काही ज्या गोष्टी असतील ना त्या आपण उचलत चालायचे. म्हणजे कसं आहे ना, आपल्याला झाडू फरशी क्लिनिंग करताना ना मधी मध्ये अडचण होत नाही. आता तुम्ही बघू शकतात हॉलमध्ये जो काही पसारा होता सगळं पहिलं उचलल्यानंतर मला हॉल क्लिनिंग करायला अगदी सोपं जातं आहे. म्हणजे हॉल आणि हा 1 BHK flat आहे, त्यामुळे मग मला थोडीशी अडचण होतेच, कारण देवघर मला बेडरूममध्ये ठेवावं लागत आहे. कारण पहिला जो रूम होता मला तिथे 2 BHK होता, तर देवघर आम्ही सेपरेटली एका रूममध्येच ठेवलेलं होतं. पण आता इथे देवघर माझं बेडरूममध्ये आहे, रूम पण भरपूर छोटे छोटे आहे, त्यामुळे मग सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे मॅनेज करणं आणि सगळ्या गोष्टी सेट करणं खूप प्रॉब्लेम होऊन जातो. आणि आता इथे बघा स्पीकर आणि TV हा रोजच्या रोज मला पुसायचा असतो, कारण विंडो समोरच आहे हॉलची आणि खालती गॅरेज असल्यामुळे सगळी गॅरेजची धूळ, गाड्यांची जी काही धूळ असते, रोड फ्रंट असल्यामुळे बाहेरची धूळसुद्धा उडून घरामध्ये येते आणि टीव्हीवरती पूर्ण म्हणजे असे बारीक धुळीचे कण चिटकलेले असतात आणि त्यामुळे मग कसं टीव्हीचं सगळं धूळ होऊन आहे ना, जास्त रोज आपण जर क्लीन केला नाही ना तर टीव्हीवरसुद्धा असे डाग होऊन जातात. तर मग असं रोज पुसून घेत असते. त्यानंतर आता फ्रीज, त्यानंतर फ्रीजचीसुद्धा रोज म्हणजे असं एकदा का होईना पुसूनच घेत असते. भलेही आपल्याला म्हणजे फ्रीज डीप क्लिनिंग तर करतोच, पण वरच्यावरसुद्धा आपण एक हात मारला ना तर आपले भरपूर कामं सोपे होऊन जातात. जे आठवडाभरामध्ये किंवा महिनाभरामध्ये आपण जी क्लिनिंगची एक्स्ट्राची कामं करतो ती आपल्याला करण्याची गरज पडत नाही. त्यानंतर बघा आता किचनमध्ये आल्यानंतर तर आज मला काही टिफिन इतका फारसा नव्हता, तर शिवांशला मी भाजीपोळी बनवून दिली. मिस्टरांना तर बाहेरच जेवण होतं. त्यानंतर आता जे काही भांडी होती सकाळ काल रात्रीची ती ती सुकलेली होती, चला म्हटलं आज लावून घेऊया, कारण इतकी भांडी जमा झाली की नंतर आपल्याला टोपल्यामध्ये इतकी भांडी जमा म्हणजे भांडी घासण्यापेक्षा भांडी लावायलासुद्धा कधी कधी कंटाळा येतो. तर चला म्हटलं आता ही भांडी आपण लावूनच घेऊया, कंटाळा केला तर अजून कंटाळा येत चालतो. तर आता ही चहाची थोडीशी भांडी होती, चला चला म्हटलं ती पण घासून घेऊ. एकी साईडला वट्टा पुसेपर्यंत ही भांडी छान सुकतील आणि लगेचच आपल्याला मांडणीला लावता येईल. तर आता चहा पाण्याची भांडी थोडीशीच होती, धुवून घेतली, सुकत ठेवलेली होती तोपर्यंत चला म्हटलं या साईडचा किचन ओटा पुसून घेऊया. भलेही किचन ओट्यावर आपण स्वयंपाक करो या ना करो, सकाळी सकाळी माझी अशी सवयच आहे की किचन ओटा छान पुसून घ्यायचा, मग त्यापुढे आपल्याला स्वयंपाक करायचा असतो. कारण रात्रभरामध्ये झुरळं किंवा काही फिरून गेलेलं असेल तर आपल्याला कळत नाही, आपण तसंच किचन ओट्यावर स्वयंपाक करायला घ्यायचा नाही. किचन ओटा एकदा का होईना ओल्या कपड्याने कोरड्या कपड्याने एकदा छान पुसून घ्यायचा. तर आता बघू शकता जो कपडा आहे तो सुद्धा मी इथेच धुवून घेत असते, कारण इथला कपडा बाथरूममध्ये कधीच नेत नाही, कारण बाथरूममध्ये आपले एक्स्ट्रा आपले कपडे वगैरे असतात, त्यामध्ये आपले किचन ओट्याचे किंवा देवांचे कपडे मी इथेच वॉश करते. त्यानंतर आता बेसिंगमध्ये छान असं घसरा मारून घेतला आणि छान पाण्याने धुवूनच घेत असते. छान वाटतं, कारण सकाळी सकाळी आपलं घर जितकं स्वच्छ राहील ना तर दिवस तितका आपला पॉझिटिव्ह आणि आनंदी जात असतो. जर ज्या दिवशी जर मी अशी क्लिनिंग केली नाही ना तर माझा पूर्ण दिवस आहे ना म्हणजे मला पूर्ण रडायला येत असतं, कारण सतत निगेटिव्ह विचार डोक्यामध्ये येतात अशा दिवशी. ज्यावेळेस मी माझं घर चकचक आवरून ठेवते ना तर त्यावेळेस माझं घर नीट नेटकं तर दिसतं, त्यासोबत मी स्वतःसुद्धा आनंदी राहते. दिवसभर मी काही ना काही ॲक्टिव्हिटीज, काही ना काही डोक्यामध्ये सारखे जे विचार असतात ते मी करण्याचा प्रयत्न करते. पण कधी जर पसारा असला ना तर माझ्यासोबतसुद्धा असंच होतं की मलासुद्धा इतका आळस चढतो की मी सुद्धा नेहमी लेटूनच राहते. तर अशा गोष्टी बऱ्याच माझ्यासोबत घडतात, त्यामुळे मग मी कामाचा बिलकुल हलगर्जीपणा न करता काम वेळेच्या वेळेत करत असते. त्यानंतर आता पुढचं म्हणजे हे लायटर मी इलेक्ट्रॉनिक मागवलेलं आहे. तर हे लायटर बरेच वेळा मी सांगितलं आहे की तुम्हाला दिवा लावायला किंवा गॅस ओट्यावर गॅस पेटवायला किंवा इतर काही गोष्टी असतील आपल्याला लावायची असतील ती यामुळे लगेचच पेटले जातात. तर इलेक्ट्रॉनिक असल्यामुळे ना त्याला अधूनमधून चार्जिंग करावी लागते, तर इतकी फारशी चार्जिंग उतरत नाही आणि उतरली जरी तर तिथे लगेच कळून येतं की 4 पॉईंट दिलेले त्यांनी, त्यामधला जी लाईट कमी असली तर समजून घ्यायची तितकी चार्जिंग कमी झालेली आहे.
याला कोणतंही सी केबल, आपलं जे नॉर्मल डेली आपलं चार्जर असतं ते लावू शकतो. तर थोडा वेळ एकीकडे चार्जिंग करायला ठेवलं, तोपर्यंत चला म्हटलं आता कपडे वगैरे धुवून घेऊया. तर कपडे धुताना नेहमी मी कम्फर्ट वापरते. कम्फर्टने कपड्यांचा छान सुगंध येतो किंवा डेटॉल असलं तरी चालतं. तर असा होता माझा आजचा रुटीन. आवडला असेल तर एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्कीच प्रेस करा. चला भेटते, बाय.